सच्चिदानंद रामदास स्वामी की जय, सच्चिदानंद नारायण स्वामी की जय, सच्चिदानंद रोहिदास स्वामी की जय, सब संतन की जय.
जय
जय जय.
ओम नमो जयाद्या वेद प्रतिपाद्या जय जय ससव्यद्या आत्मरूपा देवा तुझी गणेश सकलात्मोती प्रकाशू म्हणे निवृत्तीदासू अवधारी दोषी. आता खरं सांगायचं म्हणजे मी फक्त दुसऱ्यांदा प्रवचन करायला बसलो. याच्या आधी मी फक्त 2 वर्षापूर्वी गोरख चिटणीस बरोबर आहे, गोरख चिटणीस मला सांगितलं होतं. त्यावेळेला मी 5-10 मिनिटं प्रवचन केलं होतं, पण याच्या आधी मी कधीही माईक समोर बसलेलो नाही. आता ही माझी दुसरी वेळ आहे. आपण सगळे सगळे जाणते आहात, काही चुकला असेल नाही झालं तर समजून घ्या एवढी मला निश्चित खात्री आहे. पण आता मला सांगायचं की आपण जन्माला येतो कशासाठी, तर जिथून आपण तुटलेलं आहे तिथं जोडण्यासाठी आपण जन्माला येतो, जेणेकरून सुखाची प्राप्ती व्हावी याच्यासाठीच आपण झटत असतो. तर त्यासाठी आपण संतांना शरण गेलं पाहिजे. संत म्हणजे आपल्या सद्गुरूंना शरण गेलं पाहिजे. माझ्या जीवनात आता मी तसं खूप जुना अनुग्रह घेतलेला आहे. 96 साली मी अनुग्रह घेतला. तसं आम्ही घरी बाबा वगैरे येत होते आणि त्यानंतर आई आमची परमार्थातच होती त्या लहानपणापासून. पण ते माझा जाण्याचा योग आईबरोबर आई घेऊन जायची आम्हाला. मी फक्त अनुभव सांगणार आहे, बाकी सगळे आता पोथी हे ज्ञानेश्वरी वगैरे ते सगळे पारंगत आहेत, त्यामुळे त्यामध्ये मी जास्त काही सांगत नाही. माझे जे अनुभव आहे थोडेफार ते मी सांगतो फक्त. तर 96 साली म्हणजे मी 88 पासून तसं आई आम्हाला घेऊन जायची. 12वीला वगैरे असताना मी राहुरी वगैरे मेळावे भरपूर तिकडे अटेंड केले. पण आई घेऊन जायची आणि नंतर मग आम्हाला तिथे वेगवेगळे असं बाबांच्या सोबत खूप सारे अनुभव आले. बाबा घरी पण यायचे, मोठे बाबा, गोधडे बाबा, रामदेव बाबा आणि माने बाबा वगैरे. एकदा आईचं ऑपरेशन झाल्यानंतर सगळे भेटायला घरी आले आणि मग त्या ठिकाणी चहा पाणी वगैरे झाला. मग आई मला म्हणली, बाबांना म्हणली की याच्याकडे बघा जरा. मोठे बाबा म्हणले रामदास बाबांना, बघा म्हणजे यांचं काय आहे ते. आणि मग बाबांनी मला म्हणे की ये इकडं. मग कानात सांगितलं. सांगितल्याबरोबर तिथल्या तिथे अवस्था झाली, इतकी अवस्था झाली की मी बाबांच्या गळ्यात पडून रडायला लागलो. आणि मग तिथून पुढे पूर्ण नंतर आम्ही गल्लीत आलो. गल्लीत आल्यानंतर तिथे चौकात बाबांनी मला म्हणले इकडे ये. आणि मग नंतर बाबांनी माझा हात धरला. हात धरल्यानंतर समोरासमोर मला म्हणजे माझ्या डोळ्यात बघ. आणि त्यांनी तिथल्या तिथे कृपादृष्टी माझ्यावरती केली आणि तिथेच मला पूर्ण मोकळा करून टाकलं. एका झटक्यात हात ओढला आणि गळ्यात पडून डायरेक्ट तिथल्या तिथे मला मुक्त करून टाकलं. म्हणजे इतकी ती संतांच्या नजरेमध्ये पावर होती त्यावेळेला त्या.
कृपा कटाक्ष आले आपल्या पदी पैसे.
हो इतकं. आणि पण आता हे सांगायचं कारण काय, त्यानंतर आम्ही तसं पाहायला गेलो तर आमच्या आईने पण परमार्थ खूप गरिबीतून केला. म्हणजे तसं असं इथं सांगायला नाही पाहिजे, पण मी सांगतो तसं. पण त्यानंतर मला आमचं म्हणजे इतकं त्यावेळी दोन वेळेचं खायचं पण असं हे होतं. पण नंतर मला इतक्या उच्च पदावर नेऊन बसवलं बाबांनी, विचारता सोय नाही. मला परत मागे वळून म्हणजे बघायची कुठलीही हे राहिली नाही. इतक्या उच्च पदावरती की मी भारताची जी पूर्ण डेव्हलपमेंट झालेली आहे आतापर्यंत, त्याच्यात 70% वाटा आमच्या बँकेचा आहे. विकास बँक म्हणून आहे, आता ती RBI म्हणून झाली. आता तिथं मी आता मॅनेजर म्हणून असतो. हे मी आता जस्ट सांगतो, म्हणजे त्याच्या मागं माझा काही हेतू नाही असं.
तुमचा लोड फार
पण तुम्हाला खोटं वाटेल, मी 5 रुपये रोजानी काम करत होतो, पण माझ्या समोर तुम्हाला खोटं वाटेल, धीरूभाई अंबानी कर्ज मागायला आले होते. हे माझं म्हणजे माझ्या स्वतः नाही, ही माझ्या बाबा, आपल्या बाबांची कृपा आहे ती. हे सगळं मी म्हणजे का सांगतो की ह्या शक्तीनुसार आपण कुठे जाऊन बसू हे कोणालाही सांगता येणार नाही, इतकी याच्यामध्ये पॉवर आहे. तर आणि हे सगळं सत्य आहे, हे सत्य आहे. ही शक्ती जिथे जिथे जाईल तिथं फक्त सत्यच ठेवते ती, बाकीचं जे काय असेल ती सगळं धुवून स्वच्छ करते, कुठेही जावं ती. आता ज्या वेळेला आपल्या इथलचे जे सगळे साधक बंधू आहेत किंवा हे जे आहेत हिमालय म्हणा किंवा इकडे जे उत्तर नर्मदेला वगैरे जातात, तिकडे पूर वगैरे येण्याचं कारण काय, तिकडे इतकी अशुद्धी म्हणत असं म्हणू नये, पण तिकडे जे काही झालं होतं ना ते सगळं शुद्ध करण्यासाठी मध्ये किती पूर वगैरे आले. ज्या वेळेला आपल्या इकडचे सगळे जण तिथे गेले त्यावेळेला सत्तेचं जे आहे, सत्य जे आहे त्याचा तिथं स्पर्श झाल्याबरोबर तिथलं जे काय आहे ते सगळं स्वच्छ करायला भगवंताने भाग पाडलं सगळ्यांना.
आजच या महापुरुष.
तर त्यामुळे सत्य जे आहे तर ते कुठेही दुरापास्त राहत नाही, ती कुठे गेला म्हणजे निदर्शनाला येतच. त्यानंतर ते सांगतो आता, त्यानंतर मला बऱ्याच ठिकाणी मध्ये 2-4 वर्ष मी जरा बाहेर गेलो, त्या म्हणजे 96ला मी मुंबईत गेलो. त्यानंतर मला 97ला मी तिथे माझा परत इकडे येण्याचा 2-4 वर्ष हे नाही झाला. त्यानंतर 2002 पर्यंत मला थोडासा त्रास झाला.
कारण त्यावेळेला नंतर मी परत आपल्या साधकांचे म्हणा किंवा आपल्या कार्यक्रमामध्ये नव्हतो. त्यावेळेला मी खूप सारे डॉक्टर केले बरं का, म्हणजे MD MBBS foreign return doctor येते बॉम्बे हॉस्पिटलला माझी त्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट घ्यायला 8-8 दिवस लागतात. त्यांच्याकडे मी गेलो, 5-5 हजार रुपये फी होती त्यावेळेस, ती पण भरली. पण डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं की तुला काहीही झालेलं नाही.
काही नाही झालं.
मग म्हटलं मला काही झालेलं नाही तर मग काय व्हायला पाहिजे? मग एक दिवस असंच मी खाली लिफ्ट पाशी उभा होतो, लिफ्ट पाशी आलो आणि नंतर क्वार्टरमध्ये मुंबईत असताना लिफ्ट पाशी उभा होतो आणि जसं माशाचं पोट फाळतात ना, माशाचं पोट फाडल्यानंतर जसं तिथं छेद निर्माण होतो तसा माझ्या डोळ्यामध्ये छेद निर्माण झाला इथं त्यावेळेला.
हा.
आणि त्यावेळेला मग सांगितलं, वरून मला हे सांगितलं की बा तिथं एक सांगितलं की बा घबराव नहीं वत्स, मैं आत्मा हूं. इथं इतकं माझ्या मेंदूला काय झालं की मी थरथर कापायला लागलो एकदम लिफ्ट अशी उभं राहिल्यानंतर. आणि तिथेच मला परत अष्टसात्विक भाव घेऊन मी परत घामाच्या धारा आणि सगळं हे चालू झालं. तर ते अशा प्रकारे जेव्हा म्हणलं ना, नंतर काय झालं, मग मी बाबांचा फोटो घेऊन घेतला. माझ्याकडे आईने मला आहे ना ज्ञानेश्वरी आणि हे दिलं होतं, बाबांचा फोटो दिला होता. मग मी बाबांचा फोटो घेऊन घाटकोपर वेस्टला गेलो. घाटकोपर वेस्टला गेलो, तिथे दरवाजामध्ये एक गाडी होती आपली, फ्रेम करणार होतं ना, त्याला फोटो फ्रेम करायची होती. मग ते फ्रेम करायला म्हणून घेऊन गेलो. त्या माणसानं पाहिलं तर तो बाबांचा फोटो बघितल्यावर तो घाबरला. म्हणला अरे हा का म्हणतो असं? बघितलं तर ते तिथं होतं तरी बाबा बंगाली वगैरे असे असतं ना ते होतं.
हम्म.
अरे म्हणला हा माणूस आहे. म्हणजे तो बाबांचा फोटो बघूनच घाबरला की बुवा. नंतर माझ्याकडे म्हणतो मी नाही करणार याला फ्रेम पण. हा ते मग मी तो फोटो घेऊन घरी आलो. मग नंतर दुसऱ्या फ्रेमवाल्याकडनं करून घेतला. नंतर 2002 साली परत मग सखी महाराजांशी संपर्क आला, मग परत आश्रमात आलो. आणि तेव्हापासून माझं मी नंतर कंटिन्युअस दरवर्षी पायवारी तर नाही झालं, माझी जाण्याची इच्छा आहे पण आता बघू कधी येत होतो तो. पण त्यानंतर इकडे दरवर्षी मात्र येतो आळंदीला आणि पंढरपूरला पण वारी चुकली नाही, फक्त करोनामध्ये एकदा चुकली तेवढं मात्र झालं. पण आता त्याच्यानंतरही मला बँकेकडनं निरनिराळ्या ठिकाणी पोस्टिंग दिले गेले बरं का. पण ज्याने ठिकाणी किती काय होतं, अशा एनर्जीच्या लेवल असतात सूक्ष्म. आपण ज्यावेळेला इथे येतो ना त्यावेळेला आपण बऱ्याचदा सूक्ष्मामध्ये पण असतो. स्थूल, महाकारण, कारण, स्थूल आणि सूक्ष्म अशा याच्यामध्ये असतो. पण काय होतं, ज्यावेळेला आपण कामावरती ड्युटीवरती असतो ना, तर तिथे मोस्टली कस्टमर जे असतात ते मोस्टली कुठल्या प्रकारची एनर्जी घेऊन येतील ते सांगता येत नाही. पण आपण ज्यावेळेला इथे येतो ना, इथून जे बॅटरी चार्ज करून जातो, याच्या पुढे कुठलीही बाहेरची एनर्जी आपल्या पुढे टिकू शकत नाही. हे 100% सत्य आहे. कितीही निगेटिव्ह माणूस येऊ, कुणी कितीही निगेटिव्ह एनर्जी घेऊन आपल्याकडे येऊ, पण आपल्या पुढे ती टिकणार नाही. जो माणूस इथे येऊन चार्ज करून जाईल त्याच्यापुढे जगातली कुठलीही शक्ती ही चालणार नाही म्हणजे नाही. तर ते मला तर आव्हान म्हणजे कुठल्याही मला कुठल्याही धर्माबद्दल तसं म्हणायचं नाही काय, पण बाकी धर्मांमध्ये कोणीही असो, आपल्या इथे जे काय मिळतं ना हे कुठेही अनुभवायला मिळणार नाही 100%. बाकी धर्माचे लोकांना काय पाहिजे असतं किंवा सगळं काय करून बिरून खाऊन पिऊन अमकं करतो, पण खाऊ नका म्हणलं ना की नाही नाही मग आम्हाला नको, घ्या त्या प्रकार तसं असेल तर मग आम्हाला नको असं म्हणजे. पण आपल्या इथे थोडेसे नियम पाळायला लागतात, पण त्या इथलं सारखं सुख कुठेही नाही, एवढं मात्र तिथंच खरं आहे. आता त्याच्यानंतरही तुम्हाला खोटं वाटेल, मला आताही असं पुस्तक मिळालं, मला माझ्या अंडर 4 ट्रक कॅश असते बघा. लोकांनी आतापर्यंत म्हणजे हे बघितलं असेल की
कुबेर. कुबेर कुबेर.
काय म्हणतात कपाट भरून हे करून, पण माझ्या कस्टडीमध्ये 4 ट्रक कॅश असते, 4 ट्रक. म्हणजे खोटं नाही सांगत, ही बाबांची कृपा आहे माझ्या. हो, आपल्या बाबांची कृपा आहे.
कुबेर कुबेर आहेत.
1000 कोटी कॅश असते, त्याचे 4 फक्त माझ्याकडे असते. हा, पण ती माझ्या बाबांची, आपल्या बाबांची कृपा आहे.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
बाबाला पकडतील आता.